मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय आपल्या भारताचे महान शिक्षक, फिलॉसॉफर, सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ असलेले आचार्य चाणक्य यांच्या नीती, ज्यामुळे तुमच्या संभाषण कौशल्यात एक वेगळाच बदल घडून येईल आणि तुम्ही तुमच्या बोलण्याला आणखीन चांगल्या पद्धतीने समोरच्यापर्यंत पोहोचू शकता. या पूर्ण व्हिडिओला बघून आणि ऐकून घेतल्यानंतर ना फक्त तुम्ही बोलण्याची कला शिकणार, तर ते कधी बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे आणि काय नाही बोललं पाहिजे ते सुद्धा समजून जाईल. तर चला, वेळ वाया न घालवता डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवरती. एखाद्या मूर्खाला उपदेश देण्यापासून वाचले पाहिजे. मूर्ख व्यक्ती प्रत्येक गोष्टीत वाद घालत असतो. त्याला समजावणे म्हणजे अशक्य असते आणि गरजेचे सुद्धा नसते. मोठ्यातला मोठा ज्ञानी व्यक्तीसुद्धा त्यांना समजावण्यात स्वतःची हार पत्करतो. आपण सर्वजण एक गोष्ट समजतो की तुम्हाला काहीही शिकवले नाही जाऊ शकत, फक्त सांगितले जाऊ शकते. शिकावं तर तुम्हाला स्वतःलाच लागते, तुम्हालाच प्रयत्न करावे लागतात, तेव्हाच तुम्ही काही शिकू शकतात. मूर्ख व्यक्ती पहिले तर तुम्हाला त्याच्या लेवलवरती घेऊन येतो, त्याच्या बोलण्याच्या लेवलवर, त्याच्या विचार करण्याच्या लेवलवर, आणि या सर्वांमध्येच तुम्ही तुमच्या स्वतःवरचा ताबा गमावून बसता. त्यामुळे मूर्खापासून सुरक्षित अंतर ठेवलेले कधीही चांगलेच असते. मूर्ख लोकांपासून दूर राहण्यासाठी कधी पैसे जरी द्यावे लागले तर देऊन टाकले पाहिजे, पण कधीही त्यांना ज्ञान आणि उपदेश नाही दिले पाहिजे. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की मूर्ख नेमका असतो तरी कोण? जे शिकलेले नसतात त्यांना मूर्ख बोलले जाते? नाही. खरं पाहता मूर्ख तो असतो जो विद्वान लोकांची, हुशार लोकांची गोष्ट ऐकत नसेल, फक्त स्वतःच्याच बोलण्याला खरं करत असेल, स्वतःलाच सर्वात मोठा ज्ञानी व्यक्ती समजत असेल, तोच खरा मूर्ख व्यक्ती असतो. तर आता तुम्ही एका मूर्ख व्यक्तीला अगदी आरामात ओळखू शकतात, पण एवढं लक्षात ठेवा की ओळखून घ्या, फक्त ज्ञान देऊ नका. प्रत्येक मैत्रीमागे कोणता ना कोणता स्वार्थ नक्कीच असतो. आचार्य चाणक्य बोलतात की या जगात असे कोणतेच नाते नाही ज्यात स्वार्थ लपलेला नसेल. मग ते नाते वैयक्तिक असो, भावनिक असो, अधिकृत असो किंवा शारीरिक असो. तर कधीही कोणासोबत बोलताना लक्षात ठेवा की जितकी गरज तुम्हाला त्यांची आहे तितकीच गरज त्यांना तुमची आहे. दोघेही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे एकमेकांसोबत आहेत. बस आपण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की समोरच्याचा स्वार्थ किंवा इंटरेस्ट तुमच्यासाठी अडचण नाहीये, तर अशा नात्याला जास्त काळ टिकवले जाऊ शकते. गोड शब्द तुमची बहुतेक कामं करू शकते. चाणक्य बोलतात की आपण नेहमी आपली भाषा गोड बोलली पाहिजे, जी समोरच्याला ऐकायला चांगली वाटली पाहिजे आणि तुमची लोकप्रियता सुद्धा वाढली पाहिजे. हुशार आणि समजूतदार लोकांना नेहमी माहीत असते की एखाद्यासोबत केलेला चांगला व्यवहार आणि वागणूक त्यांना कसे यशस्वी बनवू शकते.
आपण सर्वसुद्धा कोणत्या ना कोणत्या अशा व्यक्तीसोबत मिसळलेले असतो जो खूपच चांगल्या प्रकारे आणि गोड भाषेत बोलतो. त्याचा व्यवहार बघून त्याला अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्याचे आपल्या मनात येते. तुम्ही एक गोष्टीचे अजून निरीक्षण केले असेल की जेव्हा आपला कोणी मित्र किंवा नातेवाईक आपल्याला एखाद्या प्लंबर, इलेक्ट्रिशियन्स किंवा एखाद्या सर्व्हिस प्रोव्हायडरबद्दल विचारतात, तेव्हा आपण त्याच व्यक्तीबद्दल सांगतो जो चांगल्या प्रकारे बोलत असतो. म्हणजे ज्याची भाषा गोड असते, जो प्रामाणिक असतो. आपल्या कमजोरीचे प्रदर्शन तुम्हाला अजून कमजोर बनवत जाते. कधी तुमची भेट एका अशा व्यक्तीसोबत झाली आहे जो तुमच्यापेक्षा मोठा आहे, शक्तिशाली आहे, पैशावाला आहे आणि तुम्ही स्वतःला त्याच्यासमोर कमजोर समजत आहात? अशा परिस्थितीत काय केले पाहिजे? आपल्यातील बहुतेक लोक त्यांच्या व्यक्तिमत्वांमध्ये गुंग होऊन जाऊ, दाबले जाऊ, स्वतःला कमजोर समजू लागणार. पण इथे चाणक्य बोलतात की अशा परिस्थितीत आपण स्वतःला त्याच्याच लेवलचे दाखवायचे आहे. एक बिनविषारी सापसुद्धा त्याचा फणा दाखवून त्याच्या दुश्मनांना घाबरवून टाकतो. स्वतःला कमजोर आणि छोटा दाखवल्याने समोरचा व्यक्ती तुमच्यावर प्रभुत्व मिळवायला सुरुवात करतो आणि तुम्ही त्याच्या खाली दाबले जाऊ लागतात. त्यामुळे नेहमी स्वतःला कमजोर असले तरीसुद्धा मजबूत असल्याचेच दाखवायचे आहे. हो, पण असे करताना तुमच्या बोलण्यात शांतपणा असला पाहिजे. आपली गुपिते कधीच कोणाला सांगू नका. जेव्हा पण तुम्ही कधी कोणासोबत बोलणे सुरू करता तेव्हा तुम्ही खूप जाणीवपूर्वक तुमचे शब्द वापरता आणि बोलणेसुद्धा खूप मर्यादित करता. पण जसे जसे समोरच्या व्यक्तीसोबत तुमची जवळीक जास्त होते तेव्हा तुम्ही खूप साऱ्या गोष्टी त्याच्यासोबत शेअर करता. असे बघितले तर यात काही वाईट नाहीये, पण प्रत्येक व्यक्तीवर विश्वास ठेवणे कधीकधी हानिकारक ठरू शकते. मग समोरचा तुमचा खास मित्र असेल किंवा नातेवाईकच असेल. विश्वास ठेवणे चुकीचं नाहीये, पण विना कोणत्या कारणाशिवाय तुमच्या वैयक्तिक जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी त्यांना सांगण्याचा काही अर्थ नाहीये. या अशा गोष्टी आहेत ज्या त्यांच्या काही कामाच्या नाहीयेत. फक्त तुमच्याबद्दल ती एक्स्ट्रा माहिती आहे जी तुम्ही त्यांना सांगत आहात. तुमची गुपिते, तुमचे सिक्रेट्स त्यांना माहीत असणे हे तुम्हाला कधीही अडचणीत टाकू शकते. तेव्हा तुम्ही तुमच्याबद्दल एखादी गोष्ट गरजेपेक्षा जास्त समोरच्याला सांगता तर त्याचे एक अजून नुकसान आहे, तो तुमच्याबद्दल चुकीचे मत बनवू शकतो आणि या चुकीच्या मताला तो दुसऱ्यांमध्ये सुद्धा पसरवू शकतो. बुद्धिमान व्यक्ती बोलण्याच्या कलेमध्ये उत्तम असतो. तो परिस्थितीनुसारच बोलतो. मनात आलेल्या विचारांना दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग शब्दच आहे. असे नाहीये की मनात जे पण काही येतं ते सर्व आपण बोलत जातो. यासाठी आपली हुशारी ठरवते की काय बोलायचे आहे आणि काय नाही. एखाद्या पागल व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये फक्त एवढाच फरक आहे की आपण विचारपूर्वक बोलतो आणि तो मनात येईल ते बोलत राहतो. जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपले शब्द आपल्या मनाच्या परिस्थिती आणि विषयांवरील आपली पकड दाखवून देते. म्हणजेच आपली भाषा आपल्याला छोटा किंवा मोठा बनवत असते. माणूस कितीही हुशार का असेना, पण जर त्याला बोलण्याची कला येत नसेल किंवा त्याचे बोलणे योग्य प्रकारे त्याला मांडता येत नसेल तर आत्ताच्या स्थितीत त्याला पुढे जाणे म्हणजे खूपच कठीण आहे.
बोलतेवेळी आपण ज्या व्यक्तीसोबत बोलत आहोत त्याच्या मानसिक स्थितीला पण लक्षात घेणे गरजेचे आहे. याशिवाय आपण चांगले वक्ता नाही बनू शकत. आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या प्रत्येक शब्दाला अर्थ असला पाहिजे. आपल्या बोलण्यात वजन असले पाहिजे. आपले बोलणे समोरच्याला त्याच्या मानसिक स्थितीतून वरती आणणारे पाहिजे, त्याला आनंदी करणारे, त्याला ज्ञान देणारे असले पाहिजे, त्याच्या अडचणी सोडवणारे पाहिजे. जेव्हा गरज असेल तेव्हा नक्की बोलले पाहिजे, पण बिनकामाच्या बोलण्याला लोक सिरियसली घेणे बंद करतात. आयुष्यात 3 मंत्र नेहमी लक्षात ठेवा. कधीही जास्त आनंदी असल्यावर वचन देऊ नका, रागात कोणाला उत्तर देऊ नका आणि जोशात जाऊन कोणताही निर्णय घेऊ नका. कोणत्याही नात्याला टिकवून ठेवण्यासाठी एक चांगले संभाषण गरजेचे आहे. कधी कधी तुम्ही बोललेल्या गोष्टीचा तुम्हालाच पश्चाताप होतो की मी त्याला असे नको बोलायला हवे होते, मी त्याला असे वचन का दिले, मी असा निर्णय का घेतला. चाणक्य बोलतात की जेव्हा तुमच्या मनाची स्थिती साधारण नसेल, म्हणजे जेव्हा तुम्ही जास्त आनंदी असाल, जास्त चिंतेत असाल किंवा जास्त रागात असाल, तेव्हा या तीनही परिस्थितीत तुम्ही स्वतःवर ताबा ठेवायला शिकले पाहिजे. या तीनही स्थितीत विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता तितकी तत्पर राहत नाही. आपले आपल्या मेंदूवर कंट्रोल राहत नाही आणि अशा स्थितीत आपण कोणाला काही बोलतो तर तुम्ही समजू शकता की त्याचे परिणाम किती वाईट होऊ शकतात. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वावर उलट परिणाम होतो. तुम्हाला हे तर माहिती आहे ना की धनुष्यातून निघालेला बाण आणि तोंडातून निघालेले शब्द कधीच परत येत नाही. आयुष्यात पुढे जायचे असेल तर बहिरे बना. चाणक्य यांनी ही गोष्ट नक्कीच समाजातील नकारात्मक गोष्टींना लक्षात ठेवून बोलली असेल की आयुष्यात पुढे जायचे असेल तर बहिरे बना. 90% लोक कोणत्या ना कोणत्या प्रकारे नकारात्मक गोष्टींचाच विचार करतात. जेव्हा आपण एखाद्या कामाबद्दल गोंधळलेलो असतो आणि एखाद्याकडे सल्ला घेण्यासाठी जातो तेव्हा तुम्ही बघितले असेल की त्यांची प्रतिक्रिया ही नकारात्मकच असते. अशा वेळी आपली जी आयडिया आहे ती त्यांच्या बोलण्याकडे प्रभावित होते आणि आपण ते काम करतच नाही आणि जरी केले तरी ते मनापासून करत नाही, कारण की नकारात्मकतेचे बीज आपल्या मनात आधीच रुजवले गेलेले असते. लोकांचे असे करण्याचे दोन कारण असू शकतात. पहिले, त्यांचे स्वतःबद्दलचे अनुभव आणि दुसरं, त्यांना वाटतच नाही की तुम्ही पुढे जावं. जर आपण अनुभवाची गोष्ट केली तर कोणालाही अनुभव घेण्यासाठी परिस्थिती, आजूबाजूचे वातावरण आणि त्यावेळी असलेली मानसिक स्थिती यासारखे घटक महत्त्वाचे असतात. फक्त हे बोलणे की मला अनुभव आहे की या गोष्टीत नेहमी असेच होते हे योग्य नाही आहे. खूप सारे अशी पण कामं असतात ज्यात तुम्ही यशस्वी नाही होत पण दुसरे होऊन जातात. ज्यात तुम्ही यशस्वी होतात त्यात दुसरे नाही होत. त्यामुळे अनुभवाला दिशादर्शक मानणे हे नेहमीच बरोबर नसते, कारण की त्यांचा अनुभव कदाचित 20 वर्ष जुना असेल, तेव्हा जग वेगळं होतं आणि आत्ता जग वेगळं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने बोललो की ज्यात काही जणांना वाटतच नाहीये की तुम्ही यशस्वी व्हावे, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बहुतेक लोक एकमेकांच्या यशाने इतके पण आनंदी नाही होत जितके ते दाखवतात.
काही वेळा तुम्ही सुद्धा इतरांच्या यशाने आनंदी नाही होत. मग का आपण इतरांकडून या गोष्टीची अपेक्षा ठेवली पाहिजे? तुम्ही खूप सारे यशस्वी लोकांना बघितले आणि ऐकले असेल, जे एकच गोष्ट नेहमी बोलत असतात की त्यांनी यशस्वी होण्यासाठी मेहनतीसोबत फक्त आणि फक्त त्यांच्या मनाची गोष्ट ऐकली. नक्कीच त्यांना सुद्धा नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील, नकारात्मक सल्ले मिळाले असतील, पण त्यांनी या सर्व गोष्टींना न ऐकल्यासारखे करून त्या गोष्टींसाठी बहिरे बनून त्यांच्या ध्येयासाठी प्रयत्न करत राहिले. मला पूर्ण आशा आहे की ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल. आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thanks for watching. नमस्कार.